फार पूर्वीपासून आपल्या देशात श्री हनुमान उपासना केली जाते. संकटमोचन हनुमानाष्टक, श्री भीमरूपी मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा यांचं वाचन आपण मनापासून करतो. मारुती स्तोत्र हे मराठी भाषेतसुद्धा आहे आणि हिंदी भाषेतसुद्धा आहे. आपण जे स्तोत्र बोलतो ते हिंदी भाषेत नसून तर ते अवध या देशाच्या अवधी भाषेत आहे. भारत देशातच हा अवध नावाचं राज्य होतं, त्या राज्यातील ही अवधी भाषा, त्या भाषेत लिहिलेलं स्तोत्र आपण म्हणतो. तर हे मला कसं कळालं, त्या दिवशीच पंधरा जुलै रोजी मीरा भाईंदर येथे झालेल्या एका महाराष्ट्र नवनिर्माण शाखेच्या उद्घाटन प्रसंगी राजसाहेब ठाकरे आले होते. त्यांचं भाषण तेथे झालं होतं. त्यांनी जे मनोगत व्यक्त केलं त्या मनोगतामध्ये त्यांनी याबद्दल माहिती दिली की हनुमान चालीसा हा हिंदी भाषेत नसून हनुमान चालीसा हा हिंदी भाषेत नसून तर तो अवध राज्याच्या अवधी भाषेमध्ये आहे हे कळालं. भाषणामध्ये मला खूप काही चांगल्या गोष्टी ऐकायला मिळाल्या. मत व्यक्त केलं की कुठलीच भाषा वाईट नसते, परंतु त्या भाषेची सक्ती करणं हे वाईट असतं. मत त्यांनी यावेळी तिथे मांडले. पर्यंत इंग्रजी भाषेमुळे कुठल्याही भाषा मेल्या नाहीत. महाराष्ट्रातील बऱ्याच भागात इंग्रजी भाषा पोचली, पण तेथील मातृभाषा कधी मेल्या नाहीत. कोकणी, अहिराणी, पुणेरी, कोल्हापुरी अशा कितीतरी भाषा ज्या इंग्रजी भाषेमुळे कधी मेल्या नाहीत, पण हिंदी भाषेमुळे अडीचशेपेक्षा जास्त भाषा नामशेष झाल्या मला समजलं. तर आज हे बोलण्याचा उद्देश एवढाच की आज मी ह्या हनुमान मंदिरात आलो होतो आणि त्या विषय इथे आल्यामुळे मला हे सुचलं. जय श्रीराम, जय हनुमान.